नमस्कार, मी ज्योती फणसे आणि मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे
नमस्कार, मी वृषाली पाटील. सुरुवातीलाच पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे ओबीसी आरक्षणाला हायकोर्टात आव्हान दिलं गेलेलं आहे.
डॉक्टर balasaheb sarate यांनी याचिका दाखल केली होती आणि balasaheb sarate मराठा समाजाचे अभ्यासक आहेत.
Mumbai उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे आणि ओबीसी आरक्षण रद्दबादल करण्याची मागणी इतर मागासवर्गीयांना म्हणजेच ओबीसींना देण्यात आलेलं आरक्षण कोणतंही सर्वेक्षण व अभ्यास न करता देण्यात आल्याचा आरोप होत आहे.
मात्र ही मागणी करणारी जनहित याचिका मराठा समाजातर्फे बाजू मांडणारे अभ्यासक डॉक्टर balasaheb sarate यांनी दाखल केलेली आहे.
आणि याचिका सध्याचे आरक्षण रद्द करून ओबीसीमधील जातींचे नव्याने आर्थिक व सामाजिक मागासलेपण राज्य मागासवर्ग आयोगाकडून तपासण्यात यावे अशी आहे ती ज्योती या याचिकेतून करण्यात आलेली आहे.
खरंय, त्यामुळे आता ही लढाई कोर्टात आव्हान दिलं गेलेलं आहे आणि यानंतर खरी परीक्षा आहे मराठा आरक्षणाची असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
खरं तर आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार की नाही हा प्रश्न होता, आता ओबीसी आरक्षणाबद्दल देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
डॉक्टर balasaheb sarate यांनी याचिका दाखल केली होती, त्यामुळे मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण आता अशीच लढाई बघायला मिळतेय. अधिक जाणून घेऊयात, प्रवीण मरगळे आपल्यासोबत आहेत. प्रवीण, काय अधिक सांगाल, मराठा आरक्षण वर्सेस ओबीसी आरक्षण असंच बघायला मिळतंय?
हो, निश्चितच ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात रणकंदन माजलं होतं, त्यानंतर मराठा लोक समाजाला हे आरक्षण ओबीसी मधून दिलं जातंय का याची भीती ओबीसी समाज करत होता. त्याच पार्श्वभूमीवर ओबीसी समाज व अनेक बैठका घेऊन मराठा आरक्षणाला विरोध करताना पाहायला मिळत होता. आज मराठा आरक्षणाचे अभ्यासकर्ते आहेत डॉक्टर balasaheb sarate यांनी हायकोर्टात ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी एक याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेमध्ये त्यांनी असं सांगितलंय की ज्या पद्धतीने म्हणजे ओबीसी समाजाची लोकसंख्या 32 ते 34 लोकसंख्या असताना देखील त्यांना 32% वर आरक्षण दिलं जातं आणि 2015ची जर सरकारची आकडेवारी पाहिली तर शासकीय आणि निमशासकीय जे नोकरभरती आहे त्यामध्ये जवळपास ओबीसी समाजाला 41.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद प्रवीण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.